नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. होळीनिमित्त आपणास व आपल्या संपूर्ण परिवारास माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा, होळी स्पेशल मी आपणास आज पुरणपोळी आणि कटाची आमटी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया.
हे बघा मंडळी, मी ही डाळ जवळजवळ सव्वा तास लागले मला भिजायला. आता मी लवकर उठली आणि ही पहिली डाळ भिजत ठेवलेली, त्यामुळे सव्वा तास झाली. आता हे मी बघते, हे बघा डाळ व्यवस्थित छान अशी भिजली गेली. भिजायच्या आधी मला व्हिडिओ करता नाही आला, तर हे भिजून झाल्यावरचा व्हिडिओ आहे. हे बघा, हे व्यवस्थित अशी डाळ भिजली गेली आहे. मी 250 ग्राम डाळ घेतली आहे, मोजून घेतली आहे वजन काट्यावरती. त्यानुसारच मी गूळ आणि साखरचा वापर करणार आहे हे पुरण करताना. आता हे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, त्यामुळे परत आपल्याला धुवायची गरज नाही. आता हे डायरेक्ट या पाण्यामधून आपल्याला यामध्ये कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा, आपण आता जेवढी डाळ घेतली आहे त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं असतं. आणि ही डाळ छान अशी भिजलेली आहे, जरा थोडा जास्त वेळ झाला. अजून यामध्ये थोडं पाणी घालते. हे बघा, आता यामध्ये आपण पाणी घालून घेतलं. मला ना जेवढ्यात तेवढी डाळ घातली ना तरी मला ना असं बोट ठेवून अंदाज करायची सवय, आपण भात करताना एवढं पाणी घालते तसं आता हे जरासं आपल्या ह्या बोटाच्या वर, कारण आपल्याला ते पाणी हवं आहे ना कटाची आमटी करण्यासाठी म्हणून. हे बघा, यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते आणि 1 चमचा तूप घालून घेते. आणि आता आपण हे कुकर लावून, कुकरचं असं झाकण लावून आपण गॅसवरती चढवूया. ह्याच्या मी 2च शिट्या काढून घेणार आहे, कारण डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण कुकरवर गॅसवर, हे बघा कुकर असा थोडा थंड झाला आहे, डाळ पण छान शिजली आहे. हे बघा, मला हे कटाची आमटी करायसाठी पाणी हवं म्हणून मी पाणी थोडं जास्त घालून घेतलेलं. छान लागते पुरणपोळी. हे बघा, मी 2च शिट्या काढल्या, कारण सव्वा तास हे केलेलं ना, त्यामुळे 2च शिट्या काढून घेतल्या. छान मेनली गेली. आता आपण हे गाळून घेऊया. हे बघा, ह्या चाळणीमध्ये मी हे गाळून घेते. त्या पाण्याची कटाची आमटी करायची. पुरणपोळी तुपाबरोबर आणि कटाच्या आमटीबरोबर ह्या दोन्ही याच्याबरोबर पुरणपोळी छान लागते. तर हे मी सर्व काढून घेते. हे बघा, आपली डाळ मस्तच शिजलेली आहे. आणि आता हे पाणी थोडंसं गळायचं थांबलं ना, आणि मी यातली थोडी 1 चमचा डाळ पण ह्या कटाच्या ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, मला कटाची आमटी खूप आवडते, त्यामुळे ही 1 चमचा डाळ ह्यामध्ये घालून घेतली. आता आपल्याला ह्या कढईमध्ये हे डाळ घालून घ्यायची आहे.
हे बघा, आता यामध्ये मी गूळ घालून घेते आणि मी यामध्ये साखरेचा वापर करणार आहे. हे बघा, थोडीशी साखर घालायची. साखर आणि गूळ हे नेहमी थोडंसं घातलं म्हणजे गूळ जास्तीचं घेतलं आहे, साखर थोडी कमी घेतली आहे. अशाने ना आपली खरोखर म्हणजे आपली ही जी पुरणपोळी आहे ना ती खूप छान लागते. आता हे मी गूळ विरघळू देते. हे बघा, यामध्ये जेवढी साखर तेवढंच गूळ असतं, पण मी साखर घेतल्यामुळे गुळाची क्वांटिटी कमी केली आणि थोडी साखर घातली. आता आपण हे अशा प्रकारे परतून घ्यायचं. परतून घेत असताना ना डाळ तर माझी छान अशी शिजली गेलेली आहे. या प्रकारे मी असा मॅशरचा वापर करणार शिजता शिजता, जेणेकरून जी काय डाळ असेल राहिलेली ती पण व्यवस्थित मोडून जाईल. आता हे मी व्यवस्थित असं करणार, तरी पण मी चाळणीमधून पण ही डाळ काढून घेणार. आता मी हे व्यवस्थित अशी करून घेते. हे बघा, गूळ विरघळलं त्यामुळे पातळ झालं. तर आता आपण हे सुकेपर्यंत व्यवस्थित घोटून घेऊया. हे बघा, आता आपली ही छान असं घट्ट होत आलं आहे. हे बघा, चमचा व्यवस्थित राहतो उभा, त्यामुळे हे बघा आता आपल्याला हे काढून व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला सुंठ पावडर, सुंठामुळे आपल्याला ही पुरणपोळी बाधत नाही, गॅसेस वगैरे होत नाही. वेलची पावडर, जायफळ पावडर हे मी असं करून ठेवते, त्यामुळे ही ह्यामध्ये घालून व्यवस्थित आणि त्याने छान अशी चव पण येते आणि आपल्याला पचतं पण. जायफळ वगैरे हे घातलं, सुंठ पावडर घातल्यामुळे छान असं पचते. आता हे मी व्यवस्थित अजून थोडंसं परतून घेते. हे बघा, आता गरम गरमच चाळणीमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं. मी गॅस बंद करून घेते. हे बघा, आता आपण गरम गरमच ह्यामध्ये थोडं थोडं घालून करून घ्यायचं बारीक, आणि मॅशरनेच असं करणार. गरम गरम केलं ना का पटकन होऊन जातं. तसं आपली बारीक झालेली आहे, पण बघा डाळ काय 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 दाणे डाळीचे शिजत नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला करून घ्यायचं असं चाळणीमधून. आता हे मी करून घेते सगळं. हे बघा, पडत नाही. हे बघा, आता हे असं पडतंय. अशा प्रकारे मी सर्व बारीक करून घेते. हे बारीकच आहे, पण आपल्याला चाळणीमध्ये करून घेतलं का जरा बरं पडतं, त्याच्यामुळे मी आता हे करून घेते सर्व. हे बघा, आता आपलं एवढं पुरण झालं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया आणि हे रूम टेम्परेचरवरच थंड करायला द्यायचं. गरम गरम केलं तर ते पुरणपोळ्या होणार नाही बरोबर. रूम टेम्परेचरवर थंड करायला देऊया आणि पीठ मळायला घेऊया. बघा, आता आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पुरणपोळीसाठी. तुम्ही मैदा किंवा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ घेतलं तरी चालतं, पण जास्तीत जास्त गव्हाच्या पिठामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे चवीनुसार मीठ.
आणि आपल्याला ह्यामध्ये हे 1 चमचा जायसारखं तेल घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मी पीठ सर्व एकजीव करून घेते. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे मी पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. हे बघा आपलं पीठ मळून झालं आहे, पण पुन्हा थोडंसं पाण्याचा हात लावून लावून पीठ मळून ठेवून द्यायचं आहे आणि पीठ मळून बाकीची कामं करून घ्यायची आणि मग ते पीठ येऊन जातं. लगेच पीठ मळल्या मळल्या पुरणपोळ्या करायला नाही घ्यायच्या. तर हे मी अजून थोडं मळून घेते. हे बघा आपण पीठ मळून घेतलं आहे. हे पीठ येण्यासाठी ठेवायचं आहे, त्याच्यासाठी मी हा ओला रुमाल आहे ना त्याच्यामध्ये जसं गुंडाळून ठेवून देते झाकून. आणि मग आपण आता कटाची आमटी करायला घेऊया. बघा कटाच्या आमटीसाठी आपण प्रथम हा टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायची. याच्यामध्ये मी जिरं मोहरीची फोडणी देतच नाही कटाच्या आमटीसाठी, फक्त लसूण आणि कढीपत्ता. हे बघा आता ह्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता जास्त भाजू द्यायचा नाही, लगेच आपल्याला आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. हे बघा मी कढीपत्ताची पण पेस्ट करते आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण थोडंसं घेतलं आहे, कारण आपल्याला कटाच्या आमटीची डाळ त्याच्यामध्ये घालून घेतली आहे ना. तर छान असं आता परतून घेऊया. हा बघा लसणीमुळे किती छान असा सुगंध येतो. तर ह्यामध्ये मसाले हिंग, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद, लाल तिखट मसाला. आता हे मसाले आपण छान असे परतून घेऊया. हे बघा आपण मसाले परतून तेल सुटेपर्यंत ते थोडा वेळ शिजू दिले. आता आपल्याला ह्यामध्ये ही जी डाळ काढून ठेवली आहे पुरणाची ती घालून घ्यायची आहे. मी बघा 1 चमचा अजून डाळ घालून घेतलेली. ह्यामध्ये थोडं पाणी, तुम्हाला जाड पातळ किती हवे त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालायचं. ही बघा ही 4 कोकमं मला ह्यामध्ये आवडतात, छान होते. तुम्ही पण असेल तर घालून बघा. कोकमं 4 घातली तरी चालते, चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित आता आपण ही कडू देऊया. हे बघा आता ह्यामध्ये हे जे पुरण असतं ना, गूळ टाकतो त्याऐवजी हे पुरण घालून घ्यायचं. एक नंबर आपलं तुमचं बघा अशा पद्धतीने करून छान असं आपली ही कटाची आमटी होऊन जाते. आता व्यवस्थित कड येऊ देऊया.
हे बघा छान असं 5-6 मिनटं व्यवस्थित आपण कडू दिलं आहे. आता आपण ह्यामध्ये गॅस बंद करून घेऊया. छान अशी आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. ही बघा मस्त अशी आमटी तयार झालेली आहे आणि अजून थोडी थंड झाली की ती थोडी सुकली जाते. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि पुरणपोळी करायला घेऊया. हे बघा आता आपल्याला हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे बघा असं रुमाल लावून ठेवलं ना काय सुकत नाही, ते छान होऊन जाते. हे बघा एकदम मस्त असं नरम झालं आहे. आता आपण थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं. हे बघा आता हे मी व्यवस्थित मळून घेते. बघा कसं पीठ आलं व्यवस्थित मस्त. आता हे आपल्याला 5-1 मिनटं व्यवस्थित असं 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 करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा तर आपलं हे बघा व्यवस्थित 5 मिनटं मळून झालं आहे. तुम्हाला किती छोटे मोठे करायचे त्यानुसार हे गोळे करून घ्यायचे. पुन्हा असं रुमालात गुंडाळून ठेवून ठेवून थोडं थोडं असं करायला द्यायचं, सुकू द्यायचं नाही पीठ, म्हणून ओला रुमाल असतो ना त्याच्यामध्ये गुंडाळून ठेवायचं. आता आपण हे करायला हे बघा आता आपण हे करायला घ्यायचं आहे. आम्ही पेपर लावून घेतलं आहे. आता याला पीठ लावून घेतलं आहे. आता यामध्ये हा पुरणाचा गोळा घालून घ्यायचा. पुरण जास्त असायला हवं आहे. आणि आता आपण हे सर्व जवळ करून घेऊया. हे बघा आपण यामध्ये पुरण भरल्याच्या नंतर पीठ वगैरे लावून ते व्यवस्थित हाताने हे करून घ्यायचं, थापून घ्यायचं, मगच लाटायला घ्यायचं. तर लाटून घेऊया. आता मी लाटून घेते अलगद. हे बघा आता लाटून घेतली. आता आपण भाजायला घेऊया. बघा तवा तापत आलाय. तर आपण हे अलगद घालून घेऊ आणि थोड्याशा अशा फोड्या आल्या का पलटी करून घेऊया. आता पलटी करू. हे बघा जसं फुगत आली तसं आपण याला तूप घालून लावून घेऊ. आणि आता आपण कावीलत्याने पलटी करू. आता हाताने नाही जमणार, थोडा गॅस बारीक करायचा नाहीतर ती करपायची. अशा तऱ्हेनेच पुरणपोळ्या आपण करून घ्यायच्या. हे बघा कडा वगैरे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायच्या. छान अशी पुरणपोळी होते. अजून मी एक नंतर दाखवते. हे बघा त्याचप्रमाणे ही मी थोडीशी मोठी लाटून घेतली, तशीच लाटून घेतली आहे. आणि हे बघा पुरण सर्व बाजूनी व्यवस्थित पसरलं. आता आपण हे यावरती घालून घेतली आहे. पलटी करू.
आणि पुरणपोळी ठेवताना हे बघा अशा मी करून घेतल्यात. अशा जाळीमध्येच पुरणपोळ्या ठेवायच्या, जेणेकरून जी वाफ असते ती बाहेर निघून जाते. आता मी अजून अशा बाकीच्या थोड्या करते आणि मग भेटते. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. अशा एकदम मस्त अशा पातळ केल्या आहेत मी. आणि हे बघा एकदम नरम अशा पुरणपोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, छान होतात. आणि आपलं ही कटाची जी आमटी असते ती पण एकदम छान होते अशा पद्धतीत केली तर. 4 कोकमं टाकायची. हे बघा खूप अशी छान कढी हे लागते कटाची आमटी, नक्की अशा पद्धतीत करा. हे बघा मंडळी, छान अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे, कटाची आमटी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.